शहरातील माळीवाडा भागातील ब्राह्मण गल्ली येथील शंकरबाबा सावली मठातील अंदाजे वीस हजार रुपये किमतीचा मुद्देमाल असलेली दानपेटी रविवारी सात जानेवारीला पहाटे चोरीला गेली होती. ही चोरी करणारा चोरटा कोतवाली पोलिसांनी बारा तासात जेरबंद केला आहे. त्याच्याकडून दानपेटीसह वीस हजारांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला. रोहिदास उर्फ रावशा लक्ष्मण पलाटे, वय अडतीस, राहणार मिरी, तालुका नेवासा असे या चोरट्याचे नाव आहे. ब्राह्मण गल्ली माळीवाडा येथील शंकरबाबा सावली मठातील अंदाजे वीस हजार रुपये किमतीचा मुद्देमाल असलेली दानपेटी रविवारी पहाटे पावणे चारच्या सुमारास अज्ञात चोरट्याने चोरून नेली होती. याबाबत कमलेश लक्ष्मण जंजाळे यांनी दिलेल्या फिर्यादीवरून कोतवाली पोलीस ठाण्यात भारतीय दंडविधान कलम तीनशे ऐंशी, चारशे सत्तावन्न प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला होता. सदर गुन्ह्याचा तपास करताना कोतवाली पोलिसांनी मंदिरातील तसेच परिसरातील सीसीटीव्ही फुटेजच्या तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे सदरचा गुन्हा करणारा आरोपी सीसीटीव्ही फुटेजमध्ये दिसून आला. सदर फुटेजमधील चोरी करणारा इसम हा रावशा असून तो मिरी, तालुका नेवासा येथील राहणारा असल्याची खात्रीलायक माहिती प्राप्त झाल्याने गुन्हे शोध पथकाच्या अंमलदारांनी तात्काळ सदरील ठिकाणी जाऊन त्यास ताब्यात घेतले. प्राप्त सीसीटीव्ही फुटेजच्या पुराव्याच्या आधारे अधिक विश्वासात घेऊन त्याच्याकडे चौकशी करता त्याने सदरचा गुन्हा केल्याचे कबूल केले. तसेच चोरलेली दानपेटी ही त्याने गांधी मैदानात एका पडक्या खोलीत लपवून ठेवल्याची माहिती दिल्याने सदर ठिकाणावरून चोरी झालेली दानपेटी आणि त्यामधील रक्कम हस्तगत करण्यात आली. सदरची कारवाई पोलीस निरीक्षक चंद्रशेखर यादव यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक रवींद्र पिंगळे, सहाय्यक पोलीस निरीक्षक विश्वास भानसी, पोलीस अंमलदार गणेश धोत्रे, योगेश भिंगारदिवे, ए पी इनामदार, शाहिद शेख, सलीम शेख, अतुल काजळे, अभय कदम, अमोल गाढे, संदीप थोरात, सुजय हिवाळे, सोमनाथ राऊत, इस्राईल पठाण, मोबाईल सेलचे राहुल गुंडू, नितीन शिंदे आदींनी केली आहे.
ई नवा मराठा यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.